मी शंकर आनंदराव पुजारी, अंबाचोंडी देवी, किल्ले धारूर. हे अंबाचे क्षेत्र अंबाचंडी देवी मातेचं मंदिर आहे. हे मंदिर अनादिकालापासूनचं आहे. हे मंदिर धारूर शहरापासून धारूर शहराच्या उत्तरेकडील बाजूला 3.5 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिर निसर्गरम्य वातावरणात आहे. मंदिराच्या सभोवताली परिसर सगळा निसर्गरम्य आहे. हे बालाघाटच्या पर्वतरांगामध्ये हे वसलेलं आहे आणि या मंदिराच्या पायथ्याला लागून दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारी नदी आहे. हो, दक्षिणेकडे उत्तरेकडे आणि मंदिराच्या पायथ्याला लागून वाहणारी नदी आहे. हो.
बर. मित्रांनो, मला गुरुजी छान, पुजारी गुरुजी छान माहिती देत आहे. तर ही जी नदी आहे हे उत्तरेकडून
दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहते.
अच्छा, दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारी ही एक
आणि मंदिराच्या पायथ्याला लागून वाहते.
मंदिराच्या पायथ्याला लागून वाहते ही नदी. मी आलेलो आहे धारूर येथील अंबाचोंडी मातेच्या मंदिरात दर्शनाकरता.
हो.
गुरुजी मला छान माहिती देत आहे.
हा, हे अंबाचोंडी देवीचं मंदिर निसर्गरम्य वातावरणात आहे.
बर
मंदिराच्या पूर्वेकडील बाजूला डोंगर आहे.
बर.
मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूला डोंगर आहे.
बर बर.
मंदिराच्या पश्चिमेकडील बाजूला डोंगर आहे.
म्हणजे
मंदिराच्या समोर उत्तरेकडे डोंगर आहे.
बर.
आणि हे शास्त्रीय दृष्ट्या हे खूप मोठं नैसर्गिक कारण या ठिकाणी समजलं जातं.
बर बर बर.
देवी उत्तराभिमुख, देवीचं मुख उत्तराभिमुख आहे आणि देवीच्या समोर
गणपतीचं मंदिर आहे.
गणपतीचं दक्षिणाभिमुख गणपती, असं गणपतीचं मंदिर महाराष्ट्रामध्ये फक्त परळी वैद्यनाथ आणि किल्ले धारूरचं अंबाचंडी देवी तीर्थक्षेत्र या दोनच ठिकाणावर गणपतीचं जे मुख आहे ते दक्षिणाभिमुख गणपतीचा असं आहे.
बरोबर.
आणि हे आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळतं.
मला बरोबर, दाखवा मला कुठे मंदिरात आहे ते.
हो हो, आहे, समोर आहे.
बरोबर.
बाजूला होईल. तर हे गणेशाचं दक्षिणाभिमुख गणपती, गणेशाचं तोंड दक्षिणाभिमुख आहे आणि देवीचं उत्तराभिमुख आहे. आणि देवी आणि गणेश दोघांकडे एक आमोरासमोर आहे. आणि या ठिकाणी हा दीपस्तंभ आहे. देवीच्या समोर हा दीपस्तंभ असतो. या ठिकाणी आम्ही दर पौर्णिमेला दीप प्रज्वलन या ठिकाणी आम्ही करतो. हो, हे मंदिर खूप अनादिकालापासूनचं जागृत देवस्थान आहे.
बर बर बर.
नाशिकचं मुख्यपीठ आणि या नाशिकच्या देवीचं हे उपपीठ म्हणून संबोधल्या जातं.
बर बर.
दंतकथा पुष्कळ आहेत.
अनेक पुष्कळ कथा आहेत, पण त्यामध्ये हे बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर गावी बालाघाटच्या पर्वतरांगामध्ये हे धारूर शहरापासून 3.5 ते 4 किलोमीटर अंतरावर देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनास येतात. या देवीचा उत्सव नवरात्र महोत्सव घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक दर्शनाला येतात आणि आपले मनोरथ देवीला सांगतात आणि देवी त्यांचे मनोरथ पूर्ण करते. म्हणून हे अंबाचंडी देवीचं मंदिर श्री क्षेत्र वणी हे मुख्य देवस्थान आणि त्या देवस्थानाचं हे उपपीठ म्हणून संबोधल्या गेलेलं आहे. हे मंदिर निसर्गरम्य वातावरणात आहे. मंदिराच्या आजूबाजूला निसर्गरम्य परिसर आहे. या मंदिराला दर्शनाला खूप मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येतात. त्यांचं साकडे देवीला घालतात. देवी त्यांच्या नवसाला पावते आणि या देवीचा उत्सव नवरात्र घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत या ठिकाणी हा खूप मोठ्या उत्साहानं आनंदानं साजरा केला जातो.
बरं, आणि याचा जीर्णोद्धार कोणी केला?
याचा जीर्णोद्धार हा पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या कारकिर्दीमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि जशास तसे हे मंदिर आणि ते आजही अस्तित्वात आहे.
बर बर.
तरी आपण या देवीच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्या आणि आपलं मनोरथ पूर्ण करा. जीवनात एक वेळा येऊन आपल्या या देवीचं दर्शन घेऊन आपलं जीवन सार्थक करा.
बघून घ्या मित्रांनो, किती सुरेख छान सुंदर असा देवीचा तांदळा आणि खरं प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये येऊन. मला गुरुजींना पूर्ण सविस्तर छानशी अशी माहिती दिली आणि खरंच प्रसन्न वाटतं. नक्की तुम्ही धारूर इथे आले तर अंबाचोंडी मातेच्या मंदिराला दर्शनाकरता या. फक्त 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे असं सुरेख आणि चारी दिशांना डोंगर ने वेढलेली देवी आहे. डोंगराच्या याच्यामध्ये छान हे सुंदरसं असं हे अंबाचोंडी मातेचं मंदिर आहे. नक्की दर्शनाला या.
लाभ काम प्राप्त्यर्थ अंबाचंडी देवता अखंड कृपाशीर्वादेन प्रसादा वरदा भवन्तु. शुभं भवतु. तत्सत जगदंबार्पणमस्तु. ओम सर्वमंगल मांगल्ये.
गुरुजींना छान मला श्रीफळाचा प्रसाद दिलेला आहे. तर रेणुका माता की जय, जय
जय अंबाचंडी माता की जय, रेणुका माता की जय.
जय. मित्रांनो, गुरुजींना मला छान प्रसाद वगैरे दिलेला आहे आणि माझं दर्शन वगैरे छान झालेलं आहे. तर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये खरं तुम्ही या नक्की इथे. सुंदर असं मंदिर आहे.
छान अशी सुंदर हवा सुटलेली आहे एकदम. छान ही 12 महिने नदी वाहते. मी एकदा उन्हाळ्यात पण आलो होतो इथे, तेव्हा पण नदी वाहत होती. तर असं हे सुंदर धारूर येथील अंबाचोंडी देवीचं मंदिर. ते बसण्याकरता पण मस्त छान अरेंजमेंट केलेली आहे. खरंच मंदिर परिसर अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. मला इथे येऊन प्रसन्न वाटतंय, एकदम छान सुंदर वातावरण. छत्रपती संभाजीनगरपासून साधारण एक 200 किलोमीटर अंतरावर धारूर गाव आहे आणि या धारूर गावामध्ये हे छानसं मंदिर आहे. मी खास हे मंदिर बघण्याकरता इथे आलो होतो. मन अगदी प्रसन्न होतं इथे आल्यावर. मित्रांनो, सफर नावाचं माझं यूट्यूबवर चॅनल आहे, तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. अशाच सुंदर सुंदर मंदिरांची मी तुम्हाला माहिती देत राहील.